नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
बहादूर, बाबूराव जे काय म्हणतोय त्याच्यावर तुझा विश्वास आहे?
होय साहेब. साहेब, तुलसी के संसार में भात भात के लोग.
ह्याच्यामध्ये तुलसीदासावरती एक लेख आहे, पण त्याचा खजिन्याशी काय संबंध?
खजिन्याशी संबंध असू शकतो. हे बघा ना, की इथे शब्द लिहिलाय तुलसीदास, दास शब्द त्यांनी मोकळा सोडलाय आणि फक्त तुलसीच्या खाली लाल आडवी रेघ आहे.
कसा रे कसा? म्हणजे
आता विचार करा की फक्त तुलसीच्या खाली आडवी रेघ, तीही लाल रंगाची तुलसी सापडला.
काय
म्हणजे नक्कीच खजिना तुळशी मातेच्या चरणी असणार.
Correct correct Baburao, you are perfectly right. म्हणजे मला आता कळलं की आमचे बाबा तुळशी मातेचे एवढे मोठे भक्त काय आहेत म्हणून.
हे बघ बाबूराव, तू आणि बहादूर आज मध्यरात्री तुळशी वृंदावनाच्या आजूबाजूला खोदकाम सुरू करा.
Correct.
आणि खजिना मिळाला रे मिळाला की
आजचा दिवस एवढा शुभ असेल हे भटजीलाही माहित नसेल.
Correct.
अहो, भिकाजी शेठची विकेट पडली आहे.
म्हणजे काय झालं?
काय झालं, आईने आपली चूक कबूल केली आणि आईने आता असं ठरवलंय की मीरेचं लग्न भिकाजी शेठची करायची नाही.
मीरा. आता मला एक सांगा रावसाहेब की आता आमच्या बाबांसमोर नाटक करायचं काय कारण आहे?
हम्म, नक्कीच आहे. भिकाजी रावांची खरी चाल तर पुढे आहे.
म्हणजे
त्याचं असं आहे, श्रीमंत विधवेला सोडून तुझ्यासारख्या गरीब मुलीशी लग्न करायचं हे रहस्य अजूनही रहस्यच आहे. आणि शत्रू स्वतःच्या पायाने चालत येऊन शरण आला तर मला जास्त आवडेल.
Right right.
Old man is right.
Old man is always right.
काय वास येतोय काय?
काहीतरी शिस्त आहे.
<laughs> असं आहे होय.
हा.
बघा, ह्या बाजूने वास येत असेल ना तर आपल्या स्वयंपाकघरात गॅसवर खिचडी आणि कढी शिजते. हा.
आणि ह्या बाजूला वास येत असेल ना तर आपले शेजारची देसाई साहेब आहेत ना, त्यांच्या घरात दुधी हलवा शिजतोय.
हा, तुला कसं माहिती?
अहो आजच मी त्यांच्या बायकोला दुधी घेऊन दिला फुकटात, आणि दुधी हलवा कसा शिजवायचा ते पण शिकून आलोय.
अरे गधड्या, त्या शिजवण्याविषयी नाही म्हणत आहे बाबा मी.
मग
मला काहीतरी संशय येतोय. हे सगळे माझे वैरी एकदम गेलेत कुठे?
तुमचा शंकासूर झालाय बघा.
म्हणजे काय झालं?
अहो मला सांगा, आजकालची पोरं लग्नाआधी आपला जोडीदार घेऊन फिरतील का नाही?
हा?
अहो लग्न झाल्यानंतर संसाराच्या जंजाळात त्यांना फिरायला गावणार आहे का? हेच वय आहे त्यांचं, मज्जा मज्जा करायचं.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे सगळे जोडी जोडीनी जोडी जोडीनी फिरतायत.
हा तुम्ही छा तुम्ही नका जाऊ, लग्न झाल्यानंतर तुम्हाला बक्कळ येळ आहे.
मला पण जायला पाहिजे. का का नाही नाही, मला जायला पाहिजे.
छा
झाडाखाली गुटरगू गुटरगू करायला पाहिजे. जा, माझी हॅट घेऊन ये. हॅट म्हणजे टोपी घेऊन ये.
असं म्हणताय?
हा जा.
आणि छत्री पण आणतो.
छत्री कशाला? हा, आडोशाला.
आई, रावसाहेबांकडे गेलं ना की मला नेहमी वाटतं डॅडींकडे गेल्यासारखं. तसा डॅडींचा चेहरा मला अजून स्पष्ट आठवत नाहीये, पण का कोण जाणे त्यांच्याजवळ बसले, त्यांच्याशी बोलले की मला सारखं वाटतं मी माझ्या डॅडींजवळ बसले, माझ्या डॅडींशी बोलते. अगं त्यांचा तुला सुद्धा एक निरोप आहे.
मला काय?
तुझी ना नसेल तर मुंबईतल्या मोठ्या डॉक्टरकडनं ते तुझी ट्रीटमेंट करून घेणार आहेत.
देव त्यांचं भलं करो. पण त्यांना सांगायचं नाहीस का औषध पाण्याची मला आता गरज नाही आहे. त्यांच्या सदिच्छा आहेत ना बरोबर, मग झालं तर.
तशा त्यांच्या सदिच्छा आता नेहमीच आपल्या बरोबर आहेत ग.
मला एकदा त्यांना भेटायचं आहे.
अगं त्यांना पण तुला भेटायची खूप इच्छा आहे.
हो?
आपल्या घरी येणार आहेत ते.
नाही, नको नको, एवढ्या मोठ्या माणसाला कशाला त्रास द्यायचा, मीच त्यांना भेटेन.
आई, तू खूप चांगली आहेस ग.
एकदम अचानक.
माझं लग्न अभिजित बरोबर ठरवायचा निर्णय तुझाच होता.
अगं समजून उमजून कुणी आई आपल्या लेकीला विहिरीत ढकलेल का?
तरी पण आई, तुझ्यासारखी आई सगळ्यांना नाही मिळत ग. आई, माझी अजून एक इच्छा आहे. रावसाहेबांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत ते हो म्हणत नाहीत तोपर्यंत आपण भिकाजी शेटना सांगायचं नाही की माझं लग्न अभिजितशी ठरलंय म्हणून. चालेल?
ठीक आहे.
आत येऊ काय?
या या या,
या या या.
आलोच. वा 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 वा, काय चहा चाललाय वाटत.
बसा. झाला झाला, पिऊन झाला.
झाला ना पिऊन.
हो काय?
काय जावई बापू, आज इकडे कुठे पायधूळ झाडली?
नाही म्हटलं काय की तुमच्या तब्येतीची सुद्धा चौकशी करावी आणि मीराला सुद्धा बाहेर जरा फिरायला घेऊन जावं. आमचे ते देसाई साहेब आहेत ना, देसाई साहेब, त्यांनी नवीन पिक्चर प्रोड्यूस केलाय, हाय हाय.
हा हा. हो, हाय, का नाव झालं?
हो, हे नावच झालं.
नाव
ते काय आहे, आमचे देसाई साहेब नेहमी पिक्चर प्रोड्यूस करतात आणि नंतर हाय हाय करतात.
हा हा,
ते त्यांनी सुरुवातीपासून ठरवलं की सुरुवातीपासून हाय हाय करायचं, म्हणून पिक्चरचं नाव सुद्धा हाय हाय करून टाकलं.
शेवट पण बरं झालं, मी किती वर्षात पिक्चर पाहिलं नाहीये.
म्हणजे तू पण येणार आहेस की काय आमच्या बरोबर?
कमाल आहे तुझी.
हो ना.
अगं जावई बापू एवढे सिनेमाला नेतायत आणि मी येऊ नको
काय म्हणजे अहो काय सरस्वती अक्का, तुम्हाला समजत कसं नाही की मुला मुलींना एकमेकांशी बोलण्यासाठी सूट द्यायला पाहिजे.
काय?
मुला मुलींना
हा
हो
म्हणजे तुम्हाला आणि मला.
अहो साहजिक आहे.
हो, काय काय हरकत नाही. म्हणजे मी काहीही बोलणार नाही मध्ये मध्ये, पण मी मध्ये बसेन दोघांच्या.
हा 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 हा. अहो सरस्वती ताई, तुम्हाला कसं समजावून सांगू, दोन तरुण जवान मुलांमध्ये मोठ्याने बसू नये.
मग ठीक आहे, मध्ये नाही बसणार, मागे बसेन.
हा
मागे काय आई, विचार काय तुझा?
अगं दोघांना जरा शेजारी शेजारी बसलेलं बघायला नको का मला? हा
मीरा, काय काळजी करू नकोस, मागे बसू देत त्यांना, शेवटच्या रांगेतलीच तिकीट आहे. बसा बसा, मागे बसा.
नाही हो, मी आई काय म्हणते, तू तिकडे येऊन थिएटरमध्ये बोर होशील, तू आपली घरीच थांब.
हा भयंकर बोर व्हाल तुम्ही. हा हा
तुम्ही दोघं म्हणत असाल तर मग नाही येत. नाही पण पिक्चर सुटल्यानंतर सरळ घरीच येणार आहेस ना?
छे ग, मी पहिल्यांदा माझ्या बॉयफ्रेंड बरोबर बाहेर जाणार आहे.
हो ना. बॉय?
बॉयफ्रेंड?
हो बॉय.
मग आम्हाला वेळ नाही का लागणार जरासा?
नाही जरासं काय, जरा थोडा जास्तच वेळ लागणार.
जास्त
हो, कारण आम्ही पिक्चर संपल्यानंतर नदीवर फिरायला जाणार.
न
नदी
नदी नदी इथे नाहीये.
नदी कुठे आहे इथे?
नाही,
समुद्र आहे.
हा समुद्र, मग समुद्रावर फिरायला जाऊया.
जा जा.
आणि आपण भेळ खाऊया.
हो, पाणी पिऊया, पाणी पिऊया आणि नंतर पाणी पिऊया.
हा
पा पाणी पिऊन पाणी पिऊन पाणी पिऊन नंतर तुम्ही इथेच येणार आहात.
छे ग, इथे कसे येणार?
नाही
आम्ही पहिल्यांदा बाहेर जातोय.
हो ना.
तिकडनं आम्ही एका छानशा दुकानात जाऊ आणि माझ्यासाठी माझ्यासाठी भरपूर साड्या घेऊ.
अगं अगं अगं, काय काय तुझ मला आठवण झाली.
कसली ग?
अगं लग्नामध्ये नेसायला शालू नाही आहे माझ्याकडे. मग तू जरा जरतारी मोर वगैरे असलेली पैठणी घेऊन ये आणि ग माझी बाळ.
बघा ना, घेईन ग नक्की. मी आधी तुझ्यासाठी खूप साड्या घेईन, मग तिकडनं आम्ही जवळाकडे जाऊ माझ्यासाठी दागिने करायला टाकायला.
अगं बाई, बरं झालं आठवण झाली.
काय ग?
माझ्यासाठी ना चार तोळ्याच्या पाटल्या आणि पाच तोळ्याचा चपलाहार
हा
पाच नको ग, पाच तोळ्याचा फार कमी वाटत, आपण दहा एक तोळ्याचा चपलाहार करूया.
चालेल?
हा हा
चपला बरी आठवण झाली.
दहा तोळ्याचा.
काय ग?
काय झालं?
मी घरी जाऊन पाच तोळे पाणी पिऊन येतो.
अ अ अहो पण आपण समुद्रावर जाणार होतो ना.
अरे विकार शेठ, पोरा पोरींना बोलू द्यावं काय, सूट द्यावी काय, म्हणजे हा सुटायला मोकळा.
नाही तर काय, बघ ना.
बहादूर, एक गोष्ट लक्षात ठेव, खजिना मिळाल्यावर त्यातला एकही पैसा इकडचा तिकडे होता कामा नये. सर्व माझ्याकडे येणं जरुरी आहे.
तुम्ही निश्चिंत राहा Raosaheb.
Best of luck Bahadur.
सगळं रे बाबूराव, सगळी तयारी झाली आहे ना?
हा
हो हो, संध्याकाळीच मी सगळी तयारी केली आहे. पण आता मला सांगा, आपण कुठून सुरुवात करायची?
हा बघ, कुठनंही सुरू कर, पण लक्षात ठेव, तुळशी वृंदावनाच्या खालीच जायचंय.
हां, नाही पण काय आहे, जिथे खजिना असतो ना तिथे नाग असतात.
नाग देवता वगैरेचं युग केव्हाच संपलंय. ह्या कलयुगात माणसंच नाग बनून खजिन्यावर बसले असतात.
एक लवकर लवकर. बोल सियावर रामचंद्र की.
जय.
कुकू
ए,
हा
तुम्हाला काय खोटत?
थडग.
ए, तुम्हाला कसं कळलं की मी ते झोपणार आहे?
कोण आहे?
हे देसाई यांच्या शेजारी.
हा,
देसाई साहेब, तुम्ही जिवंत आहात. हा, आणि काय की मेलेली माणसं थडग्यात झोपतात.
ए, ते सिद्ध तू करू शकते की मी जिवंत आहे? ए, मी जिवंत असेल तर माझी बायको मला कशाला म्हणते की मेल्या, असं कशाला म्हणता?
आपण तुमच्या बायकोचं घर उन्हात बांधू. हा हा, चला चला, मी तुम्हाला घरी सोडतो.
आ? नाही, मी इथे झोपणार. माझ्या समस्त आयुष्य मी इथे झोपणार. माझी सगळी मी इथे झोपणार.
आता
याला उचलून बाहेर टाकूया की.
चला. जय भिकाजी सेठ या पसाना.
भिकाजी
जय भिकाजी, जय भिकाजी, जय भिकाजी.
Cheers for Baburao and Bahadur. आता हे जे करोडो रुपये मिळाले त्याचा आधी विचार करूया.
हम्म हे बघ, ही दुसऱ्याची अमानत आहे, त्यातल्या एकाही दिडकीला हात लावायचा नाही.
असं कसं, मी वारस आहे आणि शिवाय माझ्या आणि हिच्या लग्नाचा खर्च कोण करणार?
करेक्ट.
त्याची जबाबदारी माझी.
म्हणजे?
म्हणजे तुम्ही आमच्या तिघांच्याही लग्नाचा खर्च करणार?
हे बघ, अरे एकाच वेळी तीन तीन सुनांना गृहप्रवेश करताना पाहून मला आनंदच होईल. मला असं वाटेल की मी माझ्या स्वतःच्या मुलांच्या लग्नाचाच खर्च करतो.
पण रावसाहेब,
हे बघ पोरी, ही माझी इस्टेट काय मी स्वर्गात घेऊन जाणार नाही आहे आणि हे करोड रुपये सुद्धा आपले नाही आहेत.
मग कोणाचे?
असं काय करतो, भिकाजीचे नाही का? आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया.
हो येस, हो
चालेल.
भिकाजींनी लग्नाची तारीख ठरवली आहे दहा, आणि मला असं वाटतं आपण त्याच दिवशी तुमचं शुभमंगल उरकून टाकावं.
हो.
तुम्ही काय ठरवलंय?
ठरवलं नाही, त्याच दिवशी भिकाजीच्या लक्षात येईल की त्याचा करोडोचा ऐवज गायब झालाय म्हणून.
नाही नाही, कदाचित त्याच्या आधी लक्षात आलं म्हणजे मग
त्यांनी काही फारसा फरक पडणार नाही आहे, पण त्याच्यासमोर एकच प्रश्न उभा राहील, खजिना हवा की पोरगी हवी?
आणि त्यांनी लाखो रुपये ठोकरून माझा हात मागितला तर?
काहीतरी काय मीरा.
जगातलं आठवं आश्चर्य समजेन मी.
हा
नाही, पण तुम्ही लोक एक समजत नाही की त्यांनी माझा प्रश्न सुटत नाहीये.
हे बघ पोरी, तुझ्या आईनी तुला अभिजित बरोबर लग्न करायची परवानगी दिली हे खरं आहे ना? मग घाबरायचं कारण काय?
तुम्ही मला माझ्या वडिलांसारखे आहात. आता फक्त तुमच्याच परवानगीचा प्रश्न आहे.
हे बघ, माझ्या जर हातात असतं ना तर मी आत्ता लग्न लावून दिलं असतं. ठीक आहे, आज काय आणि उद्या काय. तुम्ही असं करा, आजपासूनच लग्नाची तयारी चालू करा.
पण याचं काय?
ए बहादूर, माझ्या तिजोरीतून तीस हजार रुपये घेऊन ये आणि प्रत्येकाला पाच पाच हजार रुपये देऊन.
हा रामभाऊ, हा रामभाऊ, कम यार, सामान काढ, सामान काढ. हा नाही, सामान काढ
नाही नाही, विचार करताय सामान काढू का दृष्ट काढू?
आधी, सामान काढ. Quick quick quick. Hi pop,
अरे काय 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 चाललंय काय तुझं हे?
कसा दिसतो? दिसतोय कसा?
दिसतोय कसा काय? कोणाचा खिसा बिसा कापलास की काय? अरे मग काय चोरे बिरे करायला शिकलास की काय आजकाल?
No dad, no,
निश्चित निश्चित बँकेवर दरोडा घातलायस तू.
not at all dad.
मग मला एक सांग, एवढा चांगला चुंगला ड्रेस आणलास कुठून बाबा?
हा फक्त ट्रेलर आहे, ट्रेलर. पिक्चर अजून पुढे. ए, एकदा तिकडे आहे केलं ना, परत परत काय?
हा, तसं नाही, हे सामान कुठं ठेवू?
माय बेडरूम.
ओ अरे बापरे, काय काय
एक एक मिनिट, एक मिनिट.
काय?
Keep the change.
Keep the change.
Yes.
अरे काय चाललंय काय तुझं बाबा?
कुठे काय चाललंय?
मला सांग, हे सगळे पैसे आणलेस कुठून बाबा तू? हा निश्चित निश्चित सरकारी तिजोरीवर डल्ला मारला असणार तू.
नो डॅडी, मी तुमचा मुलगा आहे का बिझनेसमॅनचा मुलगा आहे मोठ्या?
मलाच लुटलास की काय?
I am Robin Hood.
Robin Hood आहेस तू?
Robin Hood. Robin Hood फक्त श्रीमंत माणसांना लुटतो, असल्या गरीब भिकार कंगालांना लुटत नाही.
हो, अच्छा अच्छा अच्छा. मला एक सांग, हे पैसे आणलेस कुठून तू?
काय ओरडू नका, सांगतो.
काय?
ब्लड प्रेशर आहे तुम्हाला?
हो, कराटे म्हणजे तिला एक लाख रुपयाला लुटलंस.
कराटे माता.
अरे मग मी काय लुट
छे छे नाही हो, आता सध्या फक्त पाच हजार रुपये घेतलेले आहेत.
म्हणजे?
नाही ती काय म्हणाली की तुझ्या एवढ्या श्रीमंत बाबांचा आज साखरपुडा आहे, उद्या तुझाही होईल, दोन अंगावर चांगले कपडे नको, तुम्ही आपले धोतर घालून फिरता म्हणून का आम्ही तसं फिरायचं काय?
हो हो, लक्षात ठेव, तुझ्या बापाचा बाप उघडा मेला.
हा, आमचे आजोबा, अरे
हो, दोन बिलं मागे ठेवून मेला.
आमच्या आजोबांनी दोन बिलं मागे ठेवली, तुम्ही आमच्या नावाने किती बिलं ठेवणार?
हो, मारून टाका मला, मला मारून टाका, मला जाळून टाका, मला भडाग्नी द्या.
Okay.
Okay.
Ramo! Ramo! Wow! ऑटोमधलं सामान काढ लवकर.
खड खड. आज बँकेवर दरोडा पडला का काय?
Hi, old man.
I old man. अरे काय चाललंय काय तुझं हे? हा ड्रेस, हा ड्रेस, हा काय करते?
Huh? Huh?
कमीत कमी हजार रुपयाचा तरी असेल ड्रेस असेल.
असेल. माझ्या पिंग पॉंगला, I mean old मॅनला आवडला, मी घेतला.
अगं काय बोलतेस काय तू? तू त्यांच्याबरोबर खरेदीला गेली होतीस की काय?
येस.
येस, काय करतेस? एक तर मूर्ख बाई आहेस तू, त्यात बाई आहेस तू. मला सांग की लग्ना अगोदर तू अशी वाटेल तशी खरेदी करायला लागली तर मी घर सासरा झाल्यावर काय खाणार?
अहो, त्याची काळजी तुम्ही नका करू.
हो,
ते पैसे माझ्या पिंग पॉंगचे आहेत. त्यांनी हुकूम दिल्यावर एक पतिव्रता म्हणून मला त्यांच्या आज्ञेचं पालन करणं माझं कर्तव्य आहे.
तू काय भांगबिंग पेलीस की काय? अगं अशी काय बोलतेस ग तू? तुम्हाला नाही, निदान एक तरी शहाणपणा केलायस तू. निदान फक्त एक हजार एक ड्रेस घेऊन आलेस.
या
तो तुझा महामूर्ख भाऊ, बेअक्कल मुलगा माझा, अख्खं दुकान लुटलं ग त्यांनी.
बॅड बॅड.
बाई, या सामान कुठं ठेवू?
Oh, रूम मध्ये जाऊन ठेव. Get lost.
हो यो.
ही सगळी खरेदी केलीस तू. मला सोडवा रे, मला या भूतलावरनं कोणीतरी घेऊन जा रे, कोणीतरी विमान पाठवा रे.
शी, असं काय लहान मुलासारखं रडतायत डोकावर पसरून.
मला रडावंसं वाटतंय, मला बोकड बसलं असं वाटतंय, माझ्या रडगाणं अख्ख्या गावभर गावाचं वाटतंय. अरे अरे, एवढ्याशा छोट्याशा हृदयावर केवढा मोठा वज्राघात.
Carry on. <laughs>
हे Bhikaji Rao Crorepati.